मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी येऊ लागला आहे. मात्र या योजनेबाबत विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी उपस्थित प्रश्नांना उत्तर दिली. महायुती सरकारमधील या प्रमुख नेत्यांनी महिलांकडे राजकीय आशीर्वाद मागितले. जोपर्यंत महायुतीचं सरकार राहील तोपर्यंत ही योजना सुरू राहणार आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. की जे कालपर्यंत या योजनेबाबत प्रश्न उपस्थित करत होते ते आज शिबिरं घेऊन योजनेचे फॉर्म भरून घेत आहे. परंतु असेही काही लोक आहेत जे जाणून बुजून चुकीच्या पद्धतीनं अर्ज सादर करतायत. ही योजना अडचणीत आणण्याचं काम ते करत असल्याचं अदिती तटकरे म्हणाल्या.
अनेक जण यावर टीका करत आहेत, पण जे टीका करणारे आहेत ते सुद्धा आपल्या नावाने नाही तर स्वतःच्या नावाने बॅनर लावून तिथं फॉर्म भरतायत. काहींनी साहेब हाही प्रयत्न केला की चुकीचे अर्ज भरून कसा या माता भगिनींचा लाभ अडवता येईल, हा सुद्धा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पण आम्ही विभाग म्हणून हा निर्णय घेतलेला आहे की जे काही पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील विरोधकांवर जोरदार हल्ला केला. या योजनेवर भाष्य करून विरोधक टर उडवत आहे. माझा त्यांना एकच प्रश्न आहे की विरोधक सत्तेत असताना त्यांनी अशी योजना का आणली नाही, असं अजित पवार म्हणाले. आता ही योजना यशस्वी झाल्यानं आरोप होत असल्याचं अजित पवार म्हणाले. तर महिलांचे आशीर्वाद घेताना अजित पवार यांनी जनतेचा आशीर्वाद मिळाल्यास ही योजना पुढील पाच वर्ष चालेल असं प्रतिपादन केलं.
ज्या नियम घातलेले आहेत त्याच्यात बसते ती ह्या लाभापासून वंचित राहणार नाही, ही देखील खात्री या आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. त्याच्यामुळे तुमच्यातल्या काही जवळच्या राहिल्या असतील तर राहिलेल्या दिवसामध्ये देखील अर्ज करा. आज विरोधक आमच्यावर टीका टिप्पणी करतात. पहिल्यांदा या चांगल्या योजनेची त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं चेष्टा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये कुठंतरी टिंगलटवाळी करण्याचा प्रयत्न केला. अरे बाबांनो, तुम्ही राज्यकर्ते म्हणून इतके वर्ष काम करत होता, तुम्हाला कुणी अडवलं होतं? तुम्ही का नाही योजना आणली? कुणी तुम्हाला थांबवलं नव्हतं? त्याचं उत्तर देत नाही.
ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद पडू देणार नाही अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. एका उर्दू शेरनं सुरुवात करत विरोधकांना फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं. ही योजना सुरू व्हावी अशी राज्यातील महिलांचीच इच्छा आहे. मात्र ही योजना थांबवण्यासाठी काही लोकांनी न्यायालयात धाव घेतली आहे. आपण जोपर्यंत सरकारमध्ये आहोत तोपर्यंत ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही असं फडणवीसांनी स्पष्ट केलं.
ही योजना सुरू झाली, अजितदादा म्हणाले खरंय, ही योजना सुरू झाली त्यावेळेस ही योजना होऊ शकत नाही, कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही, दहा टक्के महिलांनाही पैसे मिळणार नाही, अशा प्रकारची वल्गना काँग्रेसचे महाविकास आघाडीचे नेते करत होते. त्या नेत्यांना माझं आव्हान आहे, अरे आमच्या बहिणींना विचारा, त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोचलेले आहेत. तुम्ही कितीही या ठिकाणी दूषणं दिली, अरे मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आमच्या बहिणींना आम्ही सांगितलं आणि त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोचवले.
तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील विरोधकांवर हल्लाबोल केला. विरोधक काहीही म्हणाले तरीही योजना बंद होणार नाही. राज्यातील बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर या योजनेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्यांची तोंडं आपोआप बंद झाली आहे. आमचं सरकार जे सांगतं तेच करतं. लाभार्थी महिलांची संख्या तीन कोटीपर्यंत वाढली तरीही महिलांना लाभ दिला जाईल असंही शिंदे म्हणाले.
आम्ही दिलेला शब्द पाळतो. मगाशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत, जे बोलतो ते करतो आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत. तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले, तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत. आणि मग अशी ही लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोन आपण पुढे जातोय, टप्पा तीन येईल. आणि हेही सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही.
या योजनेत अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न अजूनही सुरू आहेत. मात्र राज्यातील कोट्यावधी भगिनींना जो आनंद मिळाला तो भविष्यातही कायम राहणार असं मुख्यमंत्री म्हणाले.